हे बघा, हे जे खांब आहेत, आता सध्या आपण एम्पायर ब्रिजच्या वरती चाललेलो आहोत आणि हे जे काय रस्त्याच्या कडेने असे खांब आहेत, हे खांब पेंटिंग करायचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे किंवा पेंटिंग चालू आहे. आता हे खांबाचं हे जे काय ह्याला झाकणं नाही नीट, हे बघा, हे उघडंच आहे आणि अशा खांबांना पेंटिंग करायची कामं चालू आहेत. मला प्रश्न असा पडलेला आहे किंवा सामान्य माणसाला असा प्रश्न पडलेला आहे, हे जे काय खांब दिसत आहेत हे काय गंजत नाही आहेत किंवा हे गंजून काय तुटून पडणारे नाही आहेत. हे लावतानाच अगोदर ते लावलेले आहेत आणि जे काही मटेरियल आहे ते गंजणारं दिसत नाही आणि याला पेंटिंग करायचं म्हणजे सामान्य लोकांचे, सामान्य माणसांचा पैसा वाटोळ करायचं काम चाललं असं तरी वाटतंय. ठीक आहे, बघा, ह्याला झाकणाचा तपास नाही, ह्याला झाकणाचा तपास नाही. आणि आता ही जे पेंटिंग करणारी मंडळी आहेत ते पेंटिंग करत असताना सुरक्षितता बाळगत नाही आहेत असं दिसतंय, कारण या खांबाची झाकणं उघडी असताना अशा पद्धतीनं पेंटिंग जर करत असतील तर हे खूपच धोकेदायक गोष्ट आहे असं आपल्याला पाहायला मिळतंय. पहा, कुठल्याच खांबाला झाकणं नाहीत, ह्या खांबाला नीट झाकणं नाहीत आणि ही खांबं पेंटिंग करून लोकांचा पैसा असा उधळपट्टी केला जातो असं तरी आता सध्या आपल्या निदर्शनास येतं. हे बघा, आपण पाहतोय की परिस्थिती. आता इकडं हे अर्धवट खांब बघा, हे रंगवलेलं आहे आणि पुढं आपण बघतोय की क्रेन लावलं आहे, क्रेनमध्ये वरती बसून पेंटर खांब पेंटिंग करतायत आपल्याला दिसतंय. बघा, आपण थोडंसं हे झूम करून बघूयात. हे पहा, हे खांब पेंटिंग करायची कामं इथे एम्पायर ब्रिजवर चाललेलं आहे. कदाचित हे स्मार्ट सिटी अंतर्गत खांब रंगवण्याचं कार्य चालू असेल, परंतु आपण बघतोय, हे बघा, कुठल्याच खांबाला नीटसा या ठिकाणी झाकणं दिसत नाहीत. पेंटिंगचं कार्य, हे पेंट ओला असतो, करंट बिडन बसला किंवा काय झालं तर याला जबाबदार कोण असणार आहेत? हे बघा, हे चाललंय बघा वरून, नाही का, हे असं पेंटिंग करतायत. हे बघा, हे खांब पेंटिंग करायचे कामं चालू आहेत. आपण एम्पायर इस्टेट हा जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती आपण आहोत. हे बघा, हे हा खांब रंगवलेला दिसतोय. हे बघा, हे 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 रंग लावलाय. आता हे रंग बी किती भारी लावलाय बघा तुम्ही. हे त्याचं काय विशेष मला काय वाटत नाही ह्या रंगाचं. हां, हा कलर दिलेला आहे खरा, परंतु काय माहिती आहे का, हे जनतेचा पैसा वायपट घालवायची कामं चाललेली आहेत सध्या. याच्यामध्ये आपण पाहिलं की आता यावर्षी रंग दिला तर पुढच्या वर्षी हा जो रंग आहे, हा जो कलर दिलेला आहे पेंट, तो खांबावरती पोपडे येणार याला. परत दुसऱ्या वर्षी दुसरं कॉन्ट्रॅक्ट काढलं जाणार, परत या ठिकाणी जनतेचा पैसा वायपट जाणार आहे. बघा, आता हे पेंटर वरती चढलेलं आहे खांब रंगवायला.
आपण पाहतोय एम्पायर इस्टेट ब्रिजवरती क्रेनच्या साह्यानं या ठिकाणी वरती पेंटिंगचं काम चालू आहे आणि ही खांब रंगवण्याची जी प्रक्रिया आहे ही हा खांब रंगवलेला आहे. बघा किती पद्धतीने रंगवलं, किती भारी रंगवलं. बघा, एका बाजूने रंगच नाही, दुसऱ्या बाजूने रंग दिसतोय. अशा पद्धतीची खांब रंगवायचं काम सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या रस्त्यांच्या दुतर्फा असलेल्या स्ट्रीट लाईट्स ज्या आहेत या स्ट्रीट लाईटच्या खांबावरती आणि या पूर्ण खांबांना रंग देण्याची कामं चालू आहेत. आता हे रंग देण्याची कामं म्हणजे जनतेच्या पैशावर रंग पुसून जनतेचा पैसा उधळपट्टी करण्याचं कार्य या ठिकाणी चाललेलं आहे असं आपल्याला सद्य परिस्थिती दिसते. या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराच्या एम्पायर ब्रिजवरती मी या ठिकाणी उभा आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या विविध रस्त्यावर दुतर्फा असलेले हे खांब आहे. या खांबाला रंगरंगोटी करायचं काम चालू आहे. आपण पाहतोय की या खांबांवरती जी काही रंगरंगोटी करण्याची कामं चालू आहेत, या रंगरंगोटीच्या कामामध्ये जनतेचा पैसा उधळपट्टी केला जातोय असा जो काय आहे जनतेचा सवाल आहे. कारण हे जे दुतर्फा एम्पायर ब्रिजवर असतील की किंवा पिंपरी चिंचवड शहराच्या विविध रस्त्यांवरती दुतर्फा खांब लावलेले आहेत, हे खांब ज्या मटेरियलने बनवलेले आहेत ते मटेरियल गंजत नाही किंवा याला मोठा अपघात झाल्याशिवाय काही ते पडणार नाही किंवा गंजून तुटून पडणार नाही. याला रंगरंगोटी करण्याचं किंवा याला पेंटिंग करण्याचं तसं काही आवश्यकता नसताना देखील लोकांचा, सामान्य माणसाचा, जनतेचा पैसा या ठिकाणी अशा खांबांना रंगरंगोटी करून उधळपट्टी केला जातोय अशी सामान्य माणसांची भावना आहे. खऱ्या अर्थानं पिंपरी चिंचवड शहरामध्ये वेगवेगळे रोहित्र आहेत किंवा काही छोट्या छोट्या डीपी आहेत. या डीपींना धोकेदायक पद्धतीनं जे काही त्या डीपींची अवस्था झालेली आहे त्या डीपींना व्यवस्थित आपण पाहतो की दरवाजे नाहीत, डीपी उघड्या आहेत. आपण मागच्याच काही महिन्यांपूर्वी पिंपरी चिंचवड शहरामध्ये पाहिलं की या डीपींचा करंट लागून किंवा नादुरुस्त अवस्थेत असलेले जे काही करंटच्या तारा उघड्या आहेत किंवा छोट्या छोट्या ज्या डीपी आहेत तिथून करंट लागून काही जीवितहानी झालेली आहे. आता याच ज्या खांबांचं या ठिकाणी रंगरंगोटी चालू आहे, आपण पाहतोय की ज्या खांबांची या ठिकाणी रंगरंगोटी चालू आहे त्या देखील खांबांच्या बाजूला खाली असलेलं जे काही म्हणजे विजेचं कनेक्शन आहे त्या कनेक्शन ज्या ठिकाणाहून या ठिकाणी जोडलं गेलेलं आहे त्या विजेच्या कनेक्शनला झाकणं नाहीत, व्यवस्थित झाकणं देखील नाहीत. आपण पाहतोय माझ्या पाठीमागे एक खांब आहे, आपण पाहतोय या खांबाला व्यवस्थित झाकण नाही आणि अशा अवस्थेमध्ये या खांबांना रंगरंगोटीची कामं चालू आहेत. आपण बघतोय एम्पायर इस्टेटचा जो काय ब्रिज आहे, जुना मुंबई पुणे रोड या जुन्या मुंबई पुणे मुख्य रस्त्यावरती एम्पायर इस्टेट जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती विविध खांबांना रंगरंगोटी करण्याचं काम चालू आहे, ज्यामुळं जनतेचा पैसा या ठिकाणी वायपट चाललेला आहे. अशा पद्धतीचं कंत्राटक काढून सामान्य माणसांच्या पैशाची उधळपट्टी केली जाते अशी सामान्य माणसांची भावना आहे. आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहराच्या एम्पायर इस्टेट ब्रिजवर आहोत. हा जुना मुंबई पुणे महामार्ग आणि या महामार्गाच्या वरती महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीच्या बाजूला आणि चिंचवड आणि पिंपरीच्या मध्ये असलेला हा एम्पायर इस्टेट ब्रिज, या ब्रिजवरती अशा पद्धतीनं या खांबांना रंगरंगोटी करण्याचं कार्य चालू आहे. आपण सुरुवातीलाच बोलल्याप्रमाणे या खांबांना रंगरंगोटी करण्याची आवश्यकता नाही, कारण ज्या मटेरियलनी हे खांब तयार झालेले आहेत हे काय गंजत नाही किंवा याला काही गंजून पडण्याचा काही धोका निर्माण होत नाही. कदाचित स्मार्ट सिटीच्या अंतर्गत, स्मार्ट सिटी उपक्रमाअंतर्गत हे चांगलं सुशोभित दिसावं यासाठी म्हणून रंगरंगोटी जरी चाललेली असली तरी ही रंगरंगोटी केल्यानंतर पुढच्या वर्षी परत या रंगाला दिलेल्या पेंटला पोपडे येणार आणि पुन्हा एकदा कंत्राट काढून किंवा कॉन्ट्रॅक्ट काढून या ठिकाणी निविदा काढून पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्टदाराला ही कामं दिली जाणार आहेत. अशा पद्धतीची सामान्य माणसांच्या पैशाची उधळपट्टी सातत्याने चालू असणार आहे. सामान्य माणसाला आणि मला देखील पडलेला प्रश्न असा आहे की या खांबांना खऱ्या अर्थानं गंज पकडली जात नाही, तरी देखील रंगरंगोटीचं कार्य चालू आहे. जर या खांबांना जर का रंगरंगोटीचं कार्य चालू असेल तरी या बाजूला आपण पाहतोय की हाय टेन्शनचे देखील खांब आहेत. आपण पाहतोय की हाय टेन्शन खांबांना देखील मग तुम्ही रंगरंगोटी केली पाहिजे ना, कारण तसं करता येत नाही. ते धोकेदायक परिस्थितीमध्ये हाय टेन्शनच्या तारांना, हाय टेन्शनच्या खांबाला आपल्याला रंगरंगोटी करता येत नाही. परंतु या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील दुतर्फा असलेले हे जे काय खांब आहेत याला रंगरंगोटी करता येऊ शकते, पण परिस्थिती तशी नाही की याला खरंच रंगरंगोटी केली पाहिजे अशी परिस्थिती सध्या नाही. आपण समजू शकतो की स्मार्ट सिटी अंतर्गत आपलं शहर, आपली शहरं सुशोभित दिसली पाहिजे, आकर्षक दिसली पाहिजेत, यासाठी म्हणून हा प्रयत्न असेल. परंतु प्रयत्न कुठं केला पाहिजे आणि कुठं नाही याचं देखील खरं म्हणजे शासन प्रशासन यांना भान असलं पाहिजे. आता ही जी काय रंगरंगोटी केलेली आहे ही काय परफेक्ट केलेली दिसत नाही. आपण पाहिलं मगाशी की जवळ खांबाला जाऊन ना केवळ अगदीच म्हणजे तोंडाला पानं फुटल्यासारखा हा रंग दिलेला आहे. हा गडद आणि दाट रंग दिसत नाही, केवळ जे खांब आहेत पिवळे करून सोडलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, पिंपरी चिंचवड, पुणे.